आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
गुरुद्वारचे प्रमुख बाबा धीरज सिंग यांचं दुःखद निधन, एका सेवेकरानंच तलवारीनं केला होता प्राणघातक हल्ला. Dhule जिल्ह्यातील गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धीरज सिंग यांचं उपचारादरम्यान निधन झालंय. गेल्या पाच दिवसापासून बाबा धीरज सिंग यांच्यावरती मुंबईतील एका खा नामांकित खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. धुळ्यातील गुरुद्वाराचे प्रमुख असलेले बाबा धीरज सिंग यांच्यावरती गुरुद्वारातीलच एका सेवेकरानं तलवारीनं प्राणघातक हल्ला केला होता. या हल्ल्यामध्ये बाबा धीरज सिंग हे गंभीररित्या जखमी झाले होते. सुरुवातीला त्यांना धुळ्यातील एका खाजगी दवाखान्यात त्यांच्यावर उपचार करण्यात आले. त्यानंतर त्यांना एअर ॲम्ब्युलन्सद्वारे मुंबईतील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र अखेरीस उपचारादरम्यान त्यांचं निधन झालंय. बाबा धीरज सिंग यांच्या निधनानं धुळ्यातील गुरुद्वारातील सेवेकरी तसेच भाविकांवरती मोठी शोककळा पसरली आहे. बाबा धीरज सिंग यांच्यावरती अंत्यसंस्कार हे धुळ्यातील गुरुद्वार इथं उद्या करण्यात येणार आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.